भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त शहादा शहरातील विविध कार्यक्रम करण्यात आले. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि समाज बांधवांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. Prashna Chinha News network, Shahada.
Vishwaratna Bodhisattva, the symbol of knowledge, महामानव, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती सोहळ्याचा कार्यक्रम प्रशिक बुद्ध विहार बोधिवृक्ष परिसर या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आजचा हा सोहळा केवळ आंबेडकरी अनुयायांचा नसून ज्यांना ज्यांना भारतीय म्हणून ओळख मिळाली आणि जे संविधानाच्या सर्व कायद्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे लाभ घेत आहेत, त्या सर्वांवर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष उपकार आहेत. आणि म्हणून केवळ एक गटाच्या किंवा एका जाती धर्माच्या माणसांसाठीचा हा उत्सव नाही. आम्ही सर्व भारतीयांना भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्तानं सर्वप्रथम विनम्र अभिवादन. या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्तानं बुकस्टॉल लावलेला आहे. या बुकस्टॉलमध्ये विविध प्रकारची पुस्तकं आहेत, शैक्षणिक आहेत, सामाजिक आहेत, वैचारिक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची लढाई विचारांनी पण लढली गेली पाहिजे, यासाठी हे बुकस्टॉल आहे. बुकस्टॉलला अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. भरपूर पुस्तकं लोक घेतात, विचारतात पुस्तकं. तर संविधान आहे, माझी आत्मकथा आहे, भगवान गौतम बुद्धांची पुस्तकं आहेत, शैक्षणिक आहेत, ज्योतिराव फुलेंची पुस्तकं आहेत, सावित्रीबाई फुलेंची पुस्तकं आहेत. या प्रकारची चांगली चांगली पुस्तकं आहेत की जेणेकरून वाचक अत्यंत समृद्ध होतो आणि एक चांगला सामाजिक विचार या वाचकांपर्यंत पोहोचतो. धन्यवाद.
आपलं नाव दादा?
माझं नाव प्रवीण रोज सावळे.